रामकृष्ण हरी. अध्याय 18वा, मोक्ष संन्यास योग, ओळी क्रमांक 818पासून पुढे. माऊलीने इथे चार वर्ण सांगितले: ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य आणि शूद्र. ब्राह्मण कोणाला म्हणावे याची लक्षणे माऊली सांगतात. शम, दम, तप, शौच, क्षमा, आर्जव, ज्ञान, विज्ञान आणि आस्तिक्य हे गुण ज्याच्याकडे आहेत ना, तो ब्राह्मण होय. क्षत्रिय ज्याच्याकडे शौर्य, तेज, धीर, दक्षत्व, झुंजणे, दान करणे आणि ईश्वरभाव मनात प्रगटणे, त्याला क्षत्रिय म्हणावं. वैश्य जो शेती करतो, पशुपालन करतो आणि व्यापार करतो, तो वैश्य होय. शूद्र या तिन्ही वर्णांच्या लोकांची सेवा करतो, तो शूद्र होय. येथे वर्ण कर्मानुसार ठरले आहेत. आपण जे कर्म करतो त्यानुसार वर्ण होते, हे माऊली इथे आवर्जून सांगतात. त्याचबरोबर माऊली इथे विहित कर्म करणाराच व्यक्ती मोक्षाचा अधिकारी होतो. विहित कर्म म्हणजे काय? आपल्या वाट्याला आलेले कर्म निष्ठेने प्रामाणिकपणे करणे, तो खरा मोक्षाचा अधिकारी होय. जसं शेतकऱ्याने शेतकऱ्याचा धर्म पाळावा, सैनिकाने सैनिकाचा धर्म पाळावा, हा स्वधर्मच होय. ज्याप्रमाणे आपली आई कशीही असेल ना, लुळी पांगळी खुळी, तरी ती आपली असते. लोकाची आई आपल्यासाठी कामाची नसते. तो स्वधर्माचं लक्षण आहे. म्हणून तूप जरी महाग असेल, महत्त्वाचं असेल, पण ते माशासाठी उपयोगाचं नाही ना. मासा तर पाण्यातच राहतो. गूळ जरी गोड असेल तरी तो किड्यासाठी उपयोगाचा नाही, कारण त्याला विषात राहायची सवय असते. या उदाहरणाने माऊलीने विहित कर्माचं आणि स्वधर्माचं महत्त्व सांगितलेलं आहे. प्रत्येक कर्माला कष्ट पडतातच, मग चांगले कर्म का नको, हे माऊली इथे सांगतात. माऊली सांगतात, बाबा रे, जीवनात येऊन जीवन सुखाने जगावं, आनंदाने जगावं. आत्महत्या कधीच करू नका. आत्महत्या हे मूर्खाचं लक्षण आहे, माऊली सांगतात. नैष्कर्म्यता सांगत असताना माऊली कळसाचं उदाहरण देतात. त्याचबरोबर गुरुची कृपा, संतांची कृपा हे सुद्धा माऊली या ठिकाणी आवर्जून सांगत आहेत. माऊली म्हणतात की साधक होण्यासाठी माणसाने काय करावं, साधकासाठी काय लक्षण आहेत. आपण ग्रंथराज ज्ञानेश्वरीचं पारायण करतोय, आपण साधक आहोत का किंवा साधक होत आहोत का, याचा आपला आपण अभ्यास करावा. यासाठी माऊली सांगतात, साधकाने मिताहारी असावं, म्हणजे कमी जेवावं.
आणि शाकाहार जेवावा, शुद्ध वाणीचा असावा, शरीर शुद्ध असावं, ध्यानात मग्न असावं, एकांतवासामध्ये देवाचं चिंतन करावं, वैराग्याचा आश्रय करणारा, कामक्रोधाचा नाश करणारा तोच व्यक्ती ब्रह्मस्वरूपाला प्राप्त होऊन तो व्यक्ती पूर्ण पुरुष होऊ शकतो, हे माऊली येथे आवर्जून सांगतात. भक्तीचे चार प्रकार आपण यापूर्वी बघितले, तर माऊली सांगतात की भक्ती ही चार प्रकारात नसून भक्ताच्या सहज स्थितीलाच भक्ती असे म्हणतात. सहज स्थिती म्हणजे मी कोण आहे याचा विसर पडणे, मी फक्त देवाचा आणि देव माझा आहे या स्थितीला येणे, याला सहज स्थिती असे म्हणतात. ज्ञानी भक्त हा देवाचा आत्मा असतो आणि देव त्याचा होतो आणि तो देवाचा होतो. एवढी सहज स्थिती ज्या भक्ताकडे प्राप्त होती तो साधक होय, तो खरा पारायण करता होय. आपल्यामुळे कोणाचेही वाईट होणार नाही, आपल्यामुळे कोणाचेही मन दुखावले जाणार नाही. आपण नेहमी सत्वशील वृत्तीने वागून इतरांना सुख देण्याचाच प्रयत्न करावा, असे जो कोणी करतो तोच साधक होय. पण या उलट जो वागतो ना तो साधक दशेला प्राप्त झालेला नाही. आणि म्हणून साधकांनी साधनाच्या साह्याने त्या ईश्वररूपी साध्याला साध्य करण्यासाठी या पारायणरूपी ज्ञानयज्ञामधून आपल्याला त्या ईश्वररूपी साध्यापर्यंत पोहोचायचं आहे. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी.